Vijaystambh सेवा संघाच्या वतीने बारा सप्टेंबरपासून विजय सन्मान यात्रा आयोजित केली आहे. ही यात्रा पुण्याच्या पेरणे फाटा विजयस्तंभ येथून मुंबईवरती मंत्रालयावर धडकणार आहे. याच विषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी विजयस्तंभ सेवा समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे आहेत. आपण जाणून घेऊया काय असेल यात्रा, कशा प्रकारे त्याचं नियोजन असेल, काय सांगाल आपण ह्या विजयस्तंभाच्या सन्मानार्थ विजयस्तंभ सन्मान यात्रेचं आयोजन केलेलं आहे, कुठून यात्रा निघेल, कसं त्याचं नियोजन असेल?
जय भीम. या ठिकाणी येणाऱ्या बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आपण दुपारी बारा वाजता विजयस्तंभ सन्मान मोर्चा या नावाने एक लॉंग मार्च तयार केलेला आहे की जो लॉंग मार्च पायी निघून इथून पायी निघून हा दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या बंगल्यावर जाऊन धडकणार आहे. तर आम्ही मागील नऊ ते दहा वर्षापासून जयस्तंभाच्या बाबतीत आम्ही शासनाशी पत्रव्यवहार करत आहोत. आपण पाठीमागच्या बाजूला बघितलं तर हा जयस्तंभ की ज्याला दोनशे वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत, या जयस्तंभावर मागील अकरा वर्षापूर्वी पावसाळ्यामध्ये वीज कोसळली आणि वीज कोसळल्यानंतर ह्या जयस्तंभाला तडे गेले. त्या विजेच्या ठिकाणी दरवर्षी पा पाऊस पडून विजेच्या जयस्तंभाच्या माध्यमातून इतरत्र ठिकाणी बाहेर पडत आहेत. जयस्तंभाला तडे गेलेले आहेत. जयस्तंभाची खूप मोठ्या प्रकारे या ठिकाणी दुरवस्था झालेली आहे. तर हा जयस्तंभ जर आता आपण दुरुस्त केला नाही तर येणाऱ्या काळात ह्या जयस्तंभाच्या बाबतीत खूप मोठी दुर्घटना घडू शकते. आपणा सर्वांना माहीत आहे की राम मंदिर आणि बाबरी मस्जिदचा जो वाद चालू होता हा कोर्टात गेल्यानंतर राम मंदिर बांधण्यासाठी खूप वर्ष आपल्याला वाट पाहावी लागली. तर अशाच प्रकारे जयस्तंभाचं नुकसान होऊ नये म्हणून आत्ताच या ठिकाणी आम्ही ह्या जयस्तंभाची तात्काळ दुरुस्ती करावी म्हणून आम्ही हा प्रमुख मुद्दा मोर्चाचा आम्ही घेतलेला आहे. आमचा दुसरा मुद्दा असा आहे, एक जानेवारी दोन हजार अठराला या ठिकाणी जयस्तंभाच्या युद्धाला दोनशे वर्ष पूर्ण होत होते. या ठिकाणी आम्ही खूप मोठ्या प्रमाणे समितीच्या माध्यमातून तयारी केली, परंतु जातीय दंगलीचं स्वरूप जातीय दंगल या ठिकाणी झाली. जातीय दंगल झाल्यानंतर बऱ्याच जणांचं नुकसान झालं. या दंगलीनंतर माध्य श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी भारत बंदची घोषणा केली तीन जानेवारीला. तर एक जानेवारी दोन हजार अठरा आणि तीन जानेवारी दोन हजार अठरा या दोनच दिवसात अंदाजे चौतीस हजार मुलांवर गुन्हे दाखल झालेले. तर हे गुन्हे मराठा समाज असेल किंवा बौद्ध समाज असेल ह्या दोन्ही दोन्ही समाजाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. आज त्या कार्यकर्त्यांना शिक्षणामध्ये अडचणी आलेल्या आहेत, येत आहेत किंवा नोकरीमध्ये अडचणी येत आहेत. तर यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यांनी शिंदे समितीची घोषणा केली. त्यांच्याबरोबर दोन पोलीस महासंचालक सदस्य दिले, परंतु अजून देखील हे गुन्हे मागे घेतलेले नाही. म्हणून ह्या मुलांचं नुकसान व्हायचं जर आपल्याला वाटत असेल, या मुलांना नोकऱ्या लागाव्या, त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं, तर हे गुन्हे मागे घेणे खूप गरजेचं होऊन बसलेले आहे. म्हणून हे गुन्हे मागे घ्यावे म्हणून देखील हा मुद्दा आमचा ह्या मोर्चाचा असणार आहे. आमचा तिसरा मुद्दा असा आहे, दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या महाराष्ट्राचे पहिलेच उप उपमुख्यमंत्री असे आहेत की त्यांनी इथं सकाळी सहा वाजता येऊन मानवंदना दिली. इथला परिसर पाहिल्यानंतर जयस्तंभाला त्यांनी शंभर कोटी विकास निधी देतो म्हणून घोषणा केली. जयस्तंभाच्या विकास कामासाठी ही जागा अपुरी आहे, खाजगी जागा या ठिकाणी विकत घेऊ आणि जयस्तंभाचा विकास करू अशी देखील त्यांनी घोषणा केली. परंतु ज्यावेळेस आम्ही माहितीचा अधिकार टाकला त्यावेळेस आम्हाला असं समजलं की एक रुपया देखील पुणे जिल्हाधिकारी यांच्याकडे शासनाने वर्ग केलेला नाहीये. जे जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष आहेत, शासकीय समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे आजपर्यंत एक रुपया देखील वर्ग झालेला नाही. अजितदादांनी आमच्या भीमसैनिकांच्या तोंडाला पाणी पुस पानं पुसण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून हे शंभर कोटी रुपये ताबडतोब वर्ग करून हा विकास कामाला सुरुवात केली पाहिजे. आमचा चौथा मुद्दा असा आहे की आपण पाठीमागे जर जयस्तंभाच्या पाठीमागे पाहिली तर या ठिकाणी काळी पाटी लावलेली आहे. तर ही काळी पाटीचा आणि ह्या जयस्तंभाच्या युद्धाचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे. ही काळी पाटी आहे ही एकोणीसशे एकाहत्तरच्या चीन भारत युद्धातली आहे आणि ह्या जयस्तंभाचं जे युद्ध झालं होतं ते एक जानेवारी अठराशे अठराला झालं होतं. कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काळी पाटी लावलेली आहे. ही काळी पाटी मान सन्मानाने काढावी आणि दुसऱ्या ठिकाणी लावावी आणि हे जे शूरवीर या ठिकाणी सैनिक ज्यांचं बलिदान आहे त्यांचा मान सन्मान जपावा म्हणून देखील हे हा मोर्चा आहे. हा मोर्चा अशासाठी पण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था की जी संस्था शासनाच्या माध्यमातून मागासवर्गीय मुलांना शिक्षण आणि संशोधन करण्यासाठी निर्माण झाली, त्या ठिकाणी त्यांचा खर्च, त्यांचा तिथला पैसा खर्च झाला पाहिजे, निधी खर्च झाला पाहिजे. परंतु चुकीच्या पद्धतीने एक जानेवारी दोन हजार एक जानेवारी शौर्यदिनी अंदाजे दहा कोटी रुपये या नियोजनावर खर्च केले जातात आणि हा खर्च निष्फळ आहे. तर ज्या पद्धतीने आपण आळंदी असेल, देहू असेल, पंढरपूर असेल, आपली तीर्थक्षेत्र आहेत जिथं शासनाच्या वतीने खर्च केला जातो, अशा पद्धतीने स्वतंत्र निधीची या ठिकाणी तरतूद व्हावी असे काही प्रमुख मुद्दे घेऊन आम्ही बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसला हा विजयस्तंभ सन्मान मोर्चा काढलेला आहे. या विजयस्तंभ सन्मान मोर्चाची प्रसिद्धी किंवा संपर्क किंवा ॲडव्हर्टाईज आपण म्हणू शकतो किंवा आम्ही सर्व महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांना आव्हान केलेलं आहे की आपण लाखोच्या संख्येने या ठिकाणी या मोर्चामध्ये आपण सहभागी होऊन हा जो पायी मोर्चा काढला याच्यात मोठ्या प्रमाणे आपण सहभागी होऊन या जयस्तंभाचा विकास घडवून आणू, एवढंच या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो.
नक्कीच या मोर्चामध्ये किती नागरिक सहभागी होतील असा आपल्याला अंदाज आहे?
आमच्या जय Koregaon Bhima VijayStambh सेवा संघाचे शेकडो कार्यकर्ते, महिला भगिनी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि आम्ही ज्या पद्धतीने महाराष्ट्रभर ह्या संपूर्ण मोर्चाचं नियोजन केले किंवा सर्वांना आवाहन करतोय तर हजारो भीमसैनिक त्याच्यामध्ये आमच्या महिला भगिनी असतील, आमचे पुरुष असतील, आमचे ज्येष्ठ असतील, हे सर्वजण मोठ्या प्रमाणे सहभागी होणार आहेत. आणि असा अंदाज सांगता येणार नाही पण पाच ते दहा हजार भीमसैनिक या ठिकाणी या पाय पायी मोर्चामध्ये सहभागी होतील अशी मला शक्यता वाटते.
आपण याबाबत प्रशासनाचे पाठपुरावा देखील केला आहे. प्रशासनाकडून आपल्याला काही सकारात्मक बाबी समोर आल्या आहेत का?
एकवीस ऑगस्ट रोजी अबकड वर्गीकरणाच्या विरोधात भारत बंद होता आणि भारत बंदच्या वेळेस आम्ही या ठिकाणी रास्ता रोको केला. त्यावेळेस जयस्तंभाच्या देखील आम्ही मागण्या त्याच्यामध्ये टाकल्या आणि त्यावेळेस देखील आम्ही प्रशासनाला पत्रव्यवहार केला की आम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंत आपण या विकास कामा जयस्तंभ विकास कामाच्या बाबतीत काय करणार आहात याचे आम्हाला विश्वासात घेऊन आपण सांगावं, परंतु जे प्रशासनाने कुठल्या प्रकारची या विषयामध्ये दखल घेतलेली नाही आहे. आणि त्यावेळेसच आम्ही सांगितलं होतं जर तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत जर याचा विकास कामाला सुरुवात नाही केली तर बारा सप्टेंबरला आम्ही लॉंग मार्च काढणार आहोत आणि त्यांनी दखल घेतली नाही म्हणूनच हा लॉंग मार्च होत आहे.
नक्कीच प्रशासनाकडे देखील यांनी पाठपुरावा केला होता, परंतु प्रशासनाने याची दखल न घेतल्यामुळे आता बारा मार्चपासून या लॉंग मार्चचं नियोजन केलं जाणार आहे. Sachin Dhuma, news state Maharashtra, Pune.